7 ऑगस्ट बुधवारला जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा कुनघाडा येथे केंद्रस्तरीय शिक्षण परिषद पार पडली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष पुरुषोत्तम सातपुते होते, तर कार्यक्रमाचे उद्घाटन केंद्राचे केंद्रप्रमुख गुरुदास गोमासे सर होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका शेंडे मॅडम, सूत्रसंचालन प्रमोद बेलसरे सर, आभार प्रदर्शन दुधबावरे सर यांनी केले. या परिषदेची सुरुवात फुलोरा परिपाठाने करण्यात आली. सुबलक निमाई मंडल यांनी बाबळेवाडीतील अनुभव सांगितला. पुस्तकातील कोऱ्या पानाचा प्रभावी वापर आनंदमयी शनिवार येलेवार सर यांनी सुबलक म्हणून मार्गदर्शन केले. केंद्रप्रमुख गोमासे यांनी केंद्राचा गुणवत्ता वाढीसाठी मार्गदर्शन व सर्व शंकांचे समाधान केले. या शिक्षण परिषदेत शिक्षकांना पडलेल्या सर्व समस्यांचे निराकरण सुलभकाकडून करण्यात आले. श्रावण मासी हर्षमानसी हिरवळ दाटे चोहीकडे अशा उत्साहपूर्ण व निसर्गरम्य वातावरणात केंद्राची पहिली शिक्षण परिषद पार पडली. प्रतिनिधी उमेश गजलपल्लीवार, NEWS7 MARATHI, Chamorshi, Gadchiroli.